नमस्कार, मी Dr.Praveen Sahave, अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी युवा मंच नागपूर, तसेच उपाध्यक्ष महाराष्ट्र थ्रोबॉल असोसिएशन तर्फे बिरदेव ढोणे या आमच्या धनगर सुपुत्राची 591वी रँक UPSC एक्झाममध्ये आल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो आणि पठ्ठ्या तुला जीवनामध्ये असेच यश मिळो यासाठी शुभेच्छा देतो. आणि मला अभिमान आहे की हा एक धनगर सुपुत्र कुठल्याही परिस्थितीचा विचार न करता मनाशी जिद्द बाळगून त्यांनी जी मेहनत घेतली ती आज हजारो लाखो युवकांसाठी, गावगाड्यातील गरीब जनतेसाठी, शोषितासाठी, वंचितांसाठी तू सदैव प्रेरणास्थान राहशील असा मला विश्वास आहे. दिल्लीला किंवा मुंबईला किंवा पुण्याला राहणाऱ्या आमच्या शहरातील बांधवांसाठी UPSC pass होणे हा फार मोठा विषय नाही आहे, पण प्रतिकूल परिस्थिती असताना प्रतिकूल परिस्थितीवर मात देऊन UPSC परीक्षेमध्ये आपण IPS पदापर्यंत पोहोचणार आहात, ही समाजासाठी खरंच आनंदाची आणि भूषणावह बाब आहे. आज आम्ही ग्रामीण भागातून आलेलो आहोत. ग्रामीण भागातील आजही सुखसुविधा विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या बाबतीत तेवढ्या पुरेशा नाही आहेत. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंड तयार होतो, आतल्या आणि बाहेरच्या असा जो न्यूनगंड असतो ना, तसे गावातल्या आणि शहरातल्या असा एक न्यूनगंड विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. बिरूभाऊ, ज्याच्या नावातच बिरोबाचं नाव आहे, अशा आमच्या बिरू ढोणे यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ग्रामीण भागातून येऊन खडतर मेहनत घेऊन, खरं तर त्यांची खूप मेहनत त्यामागे आहे. ही मेहनत आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी नेहमी प्रेरणा देईल आणि या प्रेरणेतून नवीन युवक एका नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करतील. माझ्याकडे पैसा नाही, माझी सोय नाही, मला अभ्यास करण्यासाठी पुरेशी साधनं नव्हती, अशी कारणं देणारी बरेचसे विद्यार्थी आम्हाला मिळतात. पण आपण या सगळ्यांवरती मात करून आपण या जगातील काही लोकांमध्ये आपण स्थान मिळवलं आहे. आज भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळ्या न्यूज वाहिन्यांवरती, सोशल मीडियांवरती आपला अभिनंदनाचा वर्षाव आम्ही पाहतोय. खरं तर महाराष्ट्रातून जो पहिला विद्यार्थी आला त्यालासुद्धा सोशल मीडिया किंवा वृत्तपत्रांनी एवढा डोक्यावर घेतलं नसेल तेवढं बिरूभाऊ आपल्याला डोक्यावर घेतलं आहे. आणि याचं कारण आहे की आपण घेतलेली मेहनत, आपण ज्या परिस्थितीतून आलात, खडतर मेहनत आपण जी घेतली आहे त्या खडतर परिस्थितीसाठी आपल्याला तिथपर्यंत येण्यासाठी जी काही प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागली त्या सगळ्या गोष्टींचं त्या धन्य ते मातापित्रा ज्यांनी आपल्यासारख्या सुपुत्राला जन्म दिला. म्हणतात ना, कुळी कन्यापुत्र असती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
तर अशा या परिस्थितीतून धनगर समाजातील एखाद्या विद्यार्थ्याने हे यश प्राप्त करावे, खरंच खूप कौतुकास्पद अशी बाब आहे. तुमच्यासाठी मला एवढंच म्हणावं लागेल की उद्यमेन हि सिद्ध्यंती न कार्याणि मनोरथे, न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगा. कसं असतं ना की केवळ एखाद्या कार्याची इच्छा व्यक्त केल्याने ते कार्य कधीच होत नसते. सिंहाला सुद्धा आपली शिकार करण्यासाठी स्वतः धडपड करावी लागते, तेव्हा कुठे हरिणाची शिकार तो करू शकतो. कोणीही त्याच्या मुखामध्ये आणून हरिण कधी घालत नाही. तर आपली ही प्रयत्नाची पराकाष्ठा ढोणे भाऊ, तुम्ही जी केलेली मेहनत आहे ही सदैव, आणि हा एक इतिहास आपण घडवला आहे. धनगर समाजातील गरीब वस्तीतील एका मुलाने हा इतिहास घडवला आहे, ज्यांनी गावातील खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना एक नवीन प्रेरणास्थान तयार करून दिलं आहे. तुमचा एक इंटरव्ह्यू मी टीव्हीवर बघितला, ज्यामध्ये आपण मला स्वागत करायचं असेल, माझं स्वागत करायचं असेल तर मला बुके नाही बुक द्या. केवढा मोठा आपला उदात्त विचार की ज्या व्यक्तीने ज्या हाल अपेष्टा सहन केल्या त्या समाजातील विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण MPSC आणि UPSCचे पुस्तकं मला द्यावी, हा एक छान उपक्रम राबवला. तेव्हा आपल्या पाठीमागे आणि समाजातील अशा सगळ्या लोकांच्यासाठी मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी युवा मंच अध्यक्ष या नात्याने सदैव आपल्यासोबत आहे. भविष्यात आपण समाजाशी नाळ जोडून राहावी यासाठी आणि आपल्या हातून समाजसेवेचं, देशसेवेचं कार्य व्हावं यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि भविष्यात आपण अत्युच्च अशा शिखरावरती जाऊन प्रगतीचा आलेख उंच उंच गाठावा यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.